जॅमर आहे बहुतेक, त्यामुळे पलीकडे गेल्यावर रेंज जाते आहे. इथंच थांबतोय. बाजूला माझी खिडकी आहे, खिडकीमध्ये रेंज येत असेल. हॉस्पिटलमध्ये जॅमर आहे, त्यामुळे रेंज येत नाही मित्रांनो. वैशाली ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. रवी भाऊ ड्युटी, तुमचंही सर स्वागत आहे. शिव भाऊ तुमचंही लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेता ताई तुमचं मध्ये स्वागत आहे. संदीप भाऊ लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो रामकृष्ण हरी. पुन्हा Live चालू केलं, मग त्या साईडला गेलो होतो, पण त्या साईडला रेंजच येत नाहीये. मीनाक्षी ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ आहे. तब्येतीची काळजी आहे. नमस्कार नमस्कार. हो या की, काय अडचण नाही, नक्कीच या. मला दशरथला या की, काय अडचण नाही. इथं नेटवर्क आहे, इथं खिडकी आहे, तुम्हाला दाखवतो. तर बाहेरच येऊन उभारले. तर मित्रांनो इथे एक समोर घर आहे एका ताईचं, ते आपल्याला सध्या डबा जेवणाचा आणून देत आहेत. तर हे समोर तुम्हाला ते बांबूचं ते हे दिसतंय का, तिथनं आतमध्ये गेलं ना एक ताई आपल्याला जेवण आणून देते ती. तर तिथनं आपल्याला रोज जेवण येतंय, त्या तिथल्या ताई आहेत ना ते आपल्याला रोज जेवण आणून देते मित्रांनो. दशरथ बघायचं आहे का तुम्हाला? ह्याच्यातनं दाखवत, आज सोडत नाही, मध्ये आहे. जेवलो मी ताई, काय अडचण नाही. नक्की दशरथला बघायचं आहे का तुम्हाला? दिसतोय का तुम्हाला? ऑक्सिजन वगैरे लावलेला आहे. हालतोय बघा थोडा थोडा.
दिसले ना? गप पडू नाही मित्रांनो. इंजेक्शन दिले तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी, तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी इंजेक्शन दिले मित्रांनो. द शुद्धीवर उद्या दुपारी उद्या तीन वाजेपर्यंत येईल म्हणून सांगितलंय. जर रात्रीत जर काय बी पी चढ उतार झाला तर चढ उतार जर बी पी झाला रात्री तर I C यूमध्ये अजून म्हणजे मोठ्या I C यूमध्ये शिफ्ट करा. आता जनरल I C यूमध्ये आहेत. आता हातपाय बांधून ठेवलेले मगाशी, कारण हातपाय वगैरे हलवत होता, जास्त हलवत होता, ऑक्सिजन वगैरे असं हाताची सलाईन काढून फेकत होता. मित्रांनो, लाईव्हमध्ये मी नेहमी हसण्यासाठी येता, एन्जॉय करण्यासाठी येता, पण आजचा जो लाईव्ह होणार आहे तो लाईव्ह खरंच तुम्हाला सांगतो <coughs> तुमच्या तुमच्या आनंदाला मी आज तडा, तुमच्या आनंदाला आज तडा गेलेला आहे. तर आहे हॉस्पिटलमध्ये आहे बघा, दशरथ आतमध्ये आहे, इकडे रूम आहे. जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न मित्रांनो मी केलेला आहे. ह्याच्या पलीकडे मी काहीच करू शकत नाही मित्रांनो. इंजेक्शन तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी दिले दादा. होय ना, मगाशी तर ते इंजेक्शन देऊन आणल्यावर एक दोन तासानं असं व्हायलेंट झाला होता, हात पाय जोरात हलवत होता, असं ऑक्सिजन मास्क काढून फेकत होता, काय कळतच नव्हतं त्याला. त्याची आई फोनवर रडत होती आणि परत म्हणली आम्ही येतो तिकडं दादा, आम्हाला तिकीटला पैसे पाठवा. काय बोलायचं सांगा आता. त्याच्या आई तिकीटला पैसे मागत होते यायसाठी इकडं. हो दिलं आहे त्यांनी, पण शंभर म्हणजे ते म्हणले दहामध्ये एक तीन चार पेशंटला शक्यता राहते म्हटले ते. ते सगळी चौकशी करून इंजेक्शन दिलेलं आहे.
धन्यवाद. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या दशरथच्या तब्येत रिलेटेड उद्या एक व्हिडिओ येतोय आपल्या यूट्यूबला, तो व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण दररोज दशरथच्या तब्येतीची अपडेट मी तुम्हाला देत आहे. दशरथच्या तब्येतीची अपडेट बघायला नक्कीच विसरू नका, कारण रोज लाईव्हच्या कालसुद्धा लाईव्हला आलतो, पण काल डॉक्टरांनी बोलवल्यामुळे इमर्जन्सीमध्ये जावं लागलं.
पलीकडं इथं तर नाही जेवण. जेवण
तर जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला अपडेट द्यायचा मी प्रयत्न करतोय.
ह्यांचं बी आहे वाटतं ना?
मगाशी दिलंय काहीतरी त्यांनी, चा जे तसलं नाही दिलं, ते नुसतं भाताची खीर दिली.
दिलंय का जेवण? असला डबा दिलाय का? हा, भात आणि डाळ खिचडी दिली का?
हां, डाळ खिचडी दिली.
मग आता नाही ना जेवण?
काय माहीत नाही आम्हाला, त्याच्यात आहे का होय?
मग तिकडे किती आहे? मग नाही काय घेत आहे का? इथं आहे का?
नसेल मग राहू द्या.
खिडकी लावा, थोडं गार लागतं तिथं.
लावतो लावतो, रेंज यायला नाही त्यामुळे लावले हो. नक्कीच नक्कीच शरद भाऊ.
पूर्ण इथं तर पेशंट नाही,
डॉक्टर साहेब जेवायला गेलेत,
पेशंट नाही इथं.
जेवण करायला गेले ते नाही निघाले.
आम्ही कुठे इथं ये.
दशरथला बघायचं
हा हा पेशंट वाढ. आणि कुठं आहे?
नाही, त्याच्या आई वडील नाही आले. त्यांनी तिकिटाला पैसे मागत होते, त्यांना म्हटलं तुम्ही या इथं, मी तुम्हाला काय असेल ते या जायचे पैसे देतो, पण ऑनलाईन मला संस्थेचं अकाउंट असल्यामुळे मला ऑनलाईन पाठवता येत नाही. शुद्धीवर उद्या तीन वाजेपर्यंत येईल, पण शुद्धीवर जर आज रात्री जर काय बी पी ऑक्सिजन कमी लय झाला तर मग त्याला आता जनरल I C यूमध्ये, म्हणजे मोठ्या I C यूमध्येच त्याला घ्यावं लागेल परत. आजार नाही आहे त्याचा प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, त्याचं रिअल प्रॉब्लेम त्याचं हार्ट जे आहे ते थोडं इकडं सरकलेलं आहे. त्यामुळे हार्ट इकडं सरकल्यामुळं त्याच्या मेंदूपर्यंत जी रक्तवाहिनी जाते ती रक्तवाहिनीवर प्रेशर आकुंचन पावलेले आहे. म्हणजे एखादी वस्तू आपण वाढल्यानंतर ती अशी बारीक होते आणि पसरट होते, तर त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे.
जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न करतोय मित्रांनो. शुद्धीवरच नाही आहे ना अजून, शुद्धीवर नाही अजून. शुद्धीवर असतं तर तुम्हाला दाखवलं असतं, पण शुद्धीवर नाही आहे. आणि आज सुद्धा जाऊ देत ना का, मी इथंच बाहेर थांबलोय, लॉबीमध्ये आहे, थांबलोय मी बाहेरच, आज जाऊ देत नाही ते लोक. त्याच्या आईला पैसे देऊ नका. तर काय आता त्याचं जर आता काय त्यांना मित्रांनो फक्त एक गोष्ट माझ्या लय जीवाला लागली बरं का. तर डॉक्टरांनी मला मगाशी बोलून घेतलं तीन वाजता आणि सर म्हणले त्यांना त्याला जाऊन विचारा की तुला काय खावं वाटतंय, तुला कोणाशी बोलू वाटतंय, एवढं विचारून त्याला या तुम्ही जे काय म्हणताय ते त्याला द्या, कारण इंजेक्शन दिल्यानंतर तुम्ही आणि मी कोणच गॅरंटी देऊ शकत नाही. तर मग आलो दशरथ पैसे, दशरथ म्हणलं तुला काय खायचं आहे, मला कटलेट आणा आणि एक सोडा आणा म्हणला. मग कटलेट आणि सोडा आणलं आणि परत म्हटलं दशरथ तुला कोणाशी बोलायचं आहे का, मग त्याला माई म्हणला, माईसोबत बोलायचं आहे म्हणला. मग दोन तीन फोन लावले, एक फोन त्याच्या आईनं उचलला आणि फोन उचलल्यावर त्याच्या आईला मी म्हणलं तुमच्या पोराला मी माझ्या रिस्कवर इंजेक्शन देतोय म्हणलं, तर काय करू दे म्हणलं मला एवढं सांगा, तुम्ही बोलणार त्यावर. हो म्हणले, बोलते म्हणले द्या. आणि त्याच्या आईनं जसं कानाला फोन लावला त्यानं आवाज ओळखला आणि त्यानं जे शब्द टाकले मित्रांनो की माई मी मेलो, मी मरणार आहे, तू ये लवकर, असे काय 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 शब्द त्यानं टाकले, दुखतंय, असे काय काय शब्द टाकले त्यानं. तर मला मित्रांनो त्या ठिकाणी खूप फील झालं की त्याच्या तोंडात हे शब्द मला ऐकू वाटत नव्हते. की तुम्ही तो व्हिडिओसुद्धा शॉर्ट बघू शकता, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, कारण आपण कुठं खोटं बोलतोय असं व्हायला नको, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची मी अपडेट देतो मला. तर त्याच्या आईला त्यानं जे शब्द टाकले, माई ये लवकर, मी मेलोय, मी मरणार आहे, तर त्याला खरंच त्याचं पुढचं काय तसं दिसलं असेल का, हा प्रश्नचिन्ह मला पडलेला आहे मित्रांनो. आणि विषय काय आहे आता, जे आपण एक तुम्हाला म्हणजे एक त्रुटी सांगतो, आपण हॉस्पिटलला येताना एक पन्नास पंचावन्न हजार रुपये घेऊन आलो होतो. जे आपलं बजेट आपण तेवढंच होतं, तेवढेच पैसे घेऊन आलो होतो, पन्नास पंचावन्न हजार घेऊन आलो होतो. पण दुपार सकाळी आपण आठ वाजता त्याला इंजेक्शन देणार होतो, पण काल एक रिपोर्ट काढला होता, ते रिपोर्ट बघून डॉक्टरांनी काय म्हणले की अजून एक दोन रिपोर्ट काढावं लागेल, कारण त्या दुसऱ्या रिपोर्टमध्ये जरा आम्हाला थोडं टेन्शनसारखं वाटतंय. मग दुसरं रिपोर्ट काढण्यासाठी पण त्यांनी जवळपास माझ्या हिशोबानं चौदा हजार पाचशे रुपये घेतले. आणि त्या रिपोर्टमध्ये हे निष्पन्न झालं की त्याचं जे हार्ट आहे त्याचं बरोबर इथं नाही आहे, तो थोडं इकडं सरकलेलं आहे, इथं नाही आहे. मग त्यामुळं काय केलं त्यांनी ते रिपोर्ट वगैरे काढायला लावले. आणि आता मला ह्या गोष्टीचं टेन्शन लागले की डिस्चार्ज घेताना आता पैशाची कशी जुळणी होईल हे मला टेन्शन आलं मित्रांनो.
कारण डिस्चार्ज आहे, कारण रूमचं पण चार्जेस जास्त आहे, मेडिकलचं बिल भरपूर झालेलं आहे, प्रत्येक गोष्टीचा खर्च वाढलेला आहे. तर या लाईव्हमुळे तुम्हाला एकच विनंती करतो, ज्याला मदत करणं शक्य आहे त्यांनी मदत करा, ज्याला मदत करणं शक्य नाही त्यांना देवापुढं प्रार्थना करा. एवढीच विनंती या लाईव्हमधनं मी तुम्हाला करू शकतो मित्रांनो, दुसरं कायच विनंती करू शकत नाही. ज्याला शक्य आहे त्यांना नक्कीच मदत करा, एवढंच मित्रांनो या लाईव्हमधनं सांगतो. कारण हॉस्पिटलचं बिल पण त्यांनी भरासाठी बोलवलं होतं, त्यांना म्हटलं मी आता भरत नाही, उद्या सकाळपर्यंत भरतो म्हणलं. तर ज्यांना कोणाला मदत पाठवणं शक्य आहे नक्की आता शक्य मदत करा मित्रांनो. फुल नाही फुलाची पाकळी, तुमची छोटीशी मदत खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. एक मिनिट स्कॅनर हे करतो. तर ज्यांना शक्य आहे मित्रांनो त्याने नक्कीच मदत पाठवा. तर स्कॅनर दाखवतोय, दिला इंजेक्शन दिलेलं आहे. तर ज्यांना शक्य होते त्यांनी नक्कीच मदत पाठवा. स्कॅनर स्क्रीनवरती दाखवतोय तुम्हाला. एक हजार लोकांनी बघितलं आहे तर एक कमीत कमी एक हजार रुपये पाठवले तर एक लाख होतील. चेक करतो दादा, चेक करतो. नंबर दाखवू का? दाखवतो. नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो का मित्रांनो? नंबर पण स्क्रीनवरती दाखवतोय. नंबर स्क्रीनवरती शो करतोय मित्रांनो. स्कॅनर सुद्धा दाखवतो तुम्हाला.
तर नंबर आणि स्कॅनर दाखवलेला आहे, ज्याला शक्य आहे त्यांनी तेवढी मदत करा, कारण तीन दिवसाचं बिल त्यांनी भरा लावलेलं आहे आणि रिपोर्टला आणि गोळ्या औषधाला एवढे पैसे गेले तुम्हाला मी सांगू शकत नाही. जेवढं आपण बजेट धरून आलो होतो त्या बजेटच्या बाहेर आकडा गेलेला आहे मित्रांनो. दाखवतो मित्रांनो, आजचा लाईव्ह काय आपल्याला जास्त मोठा घेता येणार नाही, पण तुम्हाला दशरथच्या तब्येतीचे अपडेट देणं खूप गरजेचं होतं. आणि उद्या अकरा वाजेपर्यंत, दहा अकरा वाजेपर्यंत, दहा अकरा वाजेच्या आसपास, अकराच धरून चाला तुम्ही, दशरथच्या तब्येतीच्या अपडेटचा एक व्हिडिओ तुमच्या भेटीला आणतो. दादा तुम्ही कंडिशन सध्या काय असेल खरं खरंच ज्यांची मदत ज्यांनी मदत पाठवलेली आहे कृपया करून आज त्यांनी मी नाव सांगायची इच्छा करू नका, कारण माझी मानसिकता नाही त्याच्यामध्ये नाव जाऊन हुडकायचे मित्रांनो, एवढीच विनंती करतो. पण तुमची मदत हॉस्पिटलसाठीच खर्च होणार आहे याची तुम्हाला एक गॅरंटी देतो मी तुम्हाला मित्रांनो. दीपक भाऊ नक्कीच उद्यापर्यंत येईल म्हणले ते, नाही आलं तर मग रात्री त्याला म्हणजे एमर्जन्सी आयसीयूमध्ये घेऊ म्हणलेत. आता तो जनरल आयसीयूमध्ये आहे. करा करा, कायच अडचण नाही. शुद्धीवर नाही आला हो अजून. स्कॅनर दाखवतो, स्कॅनर स्क्रीनवर दाखवतो मित्रांनो. फुल नाही फुलाची पाकळी मित्रांनो, यथाशक्ती मदत करा, कारण तुमची एक एक रुपयाची मदत सुद्धा मित्रांनो महत्वाची आहे.
नंबर सुद्धा दाखवतो. काय फोन यायला लागले बघा, अवघड झाले. तीन बेचाळीसला इंजेक्शन दिलं आहे. यथाशक्ती मदत करा मित्रांनो. फुल नाही फुलाची पाकळी, तुमची छोटीशी मदत खूप महत्त्वाची आहे. नाव बरोबर आहे, गणीभाई सिकंदर तर नाव बरोबर आहे. तर मित्रांनो, लाईव्हला येण्याचा एवढाच मुद्दा होता, दशरथची तुम्हाला तब्येत दाखवणे. पुन्हा एकदा दाखवतो. तर एवढीच विनंती आहे मित्रांनो, विनंती आहे सहकार्य करा. उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत तीन दिवसाचं बिल भरायचं आहे. पैशाची थोडी अडचण आहे, पैसे माझ्याकडे कमी आहेत, कारण रिपोर्टला ह्याला त्याला जरा जास्त पैसे गेलेत. माझ्या अपेक्षा जेवढी होती त्या अपेक्षेच्या वर पैसे गेलेले आहेत. काय समजना मित्रांनो, कृपया करून आता शक्ती मदत पाठवा. तर एक अनाथाचा जीव वाचवायचा प्रयत्न करतोय. लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. तर बघू उद्या तुम्हाला अकरा वाजता दशरथच्या तब्येतीबद्दल एक अपडेट येईल, ते अपडेट नक्कीच बघा. तोपर्यंत मित्रांनो घ्या स्वतःची काळजी. आहे पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये, विश काय नाव बरं हॉस्पिटलचं, नाव सुद्धा लक्षात राहणार बघा या हॉस्पिटलचं.